भेट देण्यात आलेलं आहे. आणि आता यानंतर माननीय.
मी रामदासजी आठवले साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
उपस्थित बंधू आणि उपस्थित बंधू आणि भगिनीनो, देशाचे गृहमंत्री, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमित शहा साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संजय काकांच्या प्रचाराच्या निमित्ताने या विटा या ठिकाणी ही सभा होत आहे. मोठ्या संख्येनं आपण एवढं ऊन असताना या ठिकाणी आलेले आहात. आज अमित भाईंच्या सभेच्या वेळी फुलून गेला आहे विट्याचा नाका. आज अमित भाईंच्या सभेच्या वेळेला सगळा फुलून गेलेला आहे विट्याचा नाका, त्यामुळे निवडून येणार आहे संजय काका. काँग्रेसवर आणि उबाठावर आलेला आहे प्रसंग बाका. उबाठावर आणि काँग्रेसवर आलेला आहे प्रसंग बाका. मग का निवडून येणार नाही संजय काका? नरेंद्र मोदींचा मान तुम्ही सर्वांनी राखा. माननीय नरेंद्र मोदीजी, अमित शहाजींचा मान तुम्ही सर्वांनी राखा आणि सात तारखेला निवडून द्या संजय काका.